नगर परिषद चांदूर रेल्वेमध्ये अनिल वामन वानखडे व कैलास महादेव वानखडे यांची सफाई कामगार म्हणून सन एकोणीसशे सत्त्याण्णव व एकोणीसशे अठ्ठ्याण्णवमध्ये नियुक्ती झाली होती. एकवीस वर्षे सेवा देऊन आरोग्य ठीक नसल्यामुळे दोघांनी स्वच्छ सेवानिवृत्ती दोन हजार अठरा घेतली. नगर परिषद मुख्याधिकारी यांनी मंजूर करून त्यांना सेवानिवृत्ती दिली व त्यांच्या मुलांना वारसा हक्काने नोकरी देण्याचे आश्वासन दिले. नंतर नगर परिषदमधील मुख्याधिकाऱ्यांनी ही नोकरी फक्त मेहतर भंगी समाजालाच देता येते, दुसऱ्या अनुसूचित जाती लोकांना देता येत नाही असे सांगितले. अशा अकरा प्रकारच्या त्रुट्या आम्हाला सांगितल्या, परंतु आम्ही अकरा प्रकारच्या त्रुट्याही शासकीय देऊन त्यांच्या निदर्शनास आणून दिले. तरीसुद्धा मुख्याधिकारी यांनी वरिष्ठांना सफाई कामगार नसून मजूर म्हणून सांगून चुकीची माहिती दिली.
तुमचं?
माझं नाव कैलास महादेवरावजी वानखडे.
तुम्ही कोणत्या कशानिमित्त बसले उपोषणाला?
आमचा वारसा हक्क मिळण्यासाठी बसलो आहोत.
आज कितवा दिवस आहे?
आजचा सातवा दिवस आहे.
कोणी आलं नाही का अधिकारी वगैरे भेटायला?
अजून एकही अधिकारी नाही आलं, कोणीच नाही आलेलं आहे.
आता तुमची प्रकृती कशी वाटते तुम्हाला?
प्रकृती आता जरा थोडी हलकट वाट, गडबडसारखी वाटून राहिली.
दोन हजार सोळाच्या परिपत्रकानुसार अनुसूचित जातीमधील कुठल्याही समाजाला वारसा हक्क देता येते असे परिपत्रकात दिल्यावर मुख्याधिकारी यांनी वरिष्ठ अधिकारी यांच्याशी चर्चा करून निर्णय देतो असे सांगितले. जिल्हाधिकारी यांनी आढावा बैठक दिनांक सोळा जुलै दोन हजार एकोणीस रोजी क्रमांक तीन अनुसूचित जातीमधील इतर कर्मचाऱ्यांना वारसा हक्क किंवा नातेवाईकांना सदर योजनेचा लाभ देण्यात यावा. क्रमांक पाच मध्ये अनिल वामनराव वानखडे स्वच्छ निवृत्ती रिक्त झालेल्या सदरचे सफाई कामगार या पदावर त्यांचे वारस सौरभ अनिल वानखडे यांना शासन निर्णय वाचा क्रमांक एक यामधील मुद्दा क्रमांक तीन अनुषंगाने नियुक्ती देण्यात यावी असे आदेश मुख्याधिकारी यांना दिले. तथापि सदर बैठकीत सेवाविषयक बाबींची येथे खातरजमा करून संदर्भ एक अनुषंगाने नियुक्ती देण्याची आवश्यक कारवाई करण्याबाबत सूचित करण्यात आले आणि मागील उपोषण उठविण्यात आले, परंतु अजूनपर्यंत नियुक्तीचे आदेश देण्यात आले नाही. दोन हजार एकोणवीस पासून नगर परिषद उपविभागीय कार्यालय, जिल्हाधिकारी कार्यालय यांच्याकडे सतत पत्रव्यवहार करीत असून सन एकोणीसशे अठ्ठ्याण्णवमध्ये पाच सफाई कर्मचारी यांची नियुक्ती करण्यात आली होती. त्यामध्ये एक वारसा हक्काने मुख्याधिकारी यांना नियुक्ती दिली. कुठलीही वरिष्ठांचे मार्गदर्शन न घेता मुख्याधिकाऱ्यांनी नगर परिषदमधून ही नियुक्ती करण्यात आली, परंतु त्यामधीलच कैलास महादेव वानखडे यांचा मुलगा अंकुश कैलास वानखडे यांना अजूनपर्यंत नियुक्ती मिळाली नाही.
माझ्या आईला रिटायरमेंट घ्यायला कम सहा वर्ष झालेले आहे. सहा वर्षापासून माझा प्रस्ताव चालू आहे. दरवेळेस म्हणतात प्रशासनाला पाठवू, प्रशासना. मी डी एम एकडून लेटरसुद्धा आणलेलं आहे की मुख्य अधिकारी स्वतःच्या स्तरावर जॉईन करू शकते म्हणून. सगळं झालेलं आहे, तरी पण हे लोक मला आजपर्यंत ऑर्डर देत नाही आहे. आताही मी मुख्य अधिकारीसोबत चर्चा केली तर सर म्हणतात की तुमचं ऑर्डर वरतं पाठवू, आल्यावर तुम्हाला देऊ. पण माझं असं म्हणणं आहे की पैसे घेतले असते तर आतापर्यंत झालं असतं. पैसे नाही दिले म्हणून आम्हाला सहा वर्ष इथं बसून राहावं लागलं.
दोन हजार अठरा ते दोन हजार चोवीस पर्यंत सहा वर्षाचा कालावधी यामध्ये गेला असून अनिल वामनराव वानखडे व कैलास महादेव वानखडे अपंग सफाई कर्मचारी नगर परिषद पुढे दिनांक चार जानेवारी दोन हजार चोवीस पासून आमरण उपोषणाला बसले आहेत व उपोषणाचा सातवा दिवस असून उपोषण सुरूच आहे. AS NEWS महाराष्ट्राकरिता चांदूर रेल्वे येथून सहसंपादक राजीव शिवणकर.
उपोषणकर्त्यांचा अगदी रास्त असलेली मागणी, त्याच्यासाठी हे वानखडे बंधूंनी उपोषण इथे ठेवलेलं आहे. आज त्याचा सातवा दिवस आहे. कायद्याच्या चौकटीत बसणारी मागणी त्यांनी केली आहे, परंतु स्थानिक प्रशासनाला, खास करून नगर परिषदच्या सी ओ साहेबांना अजूनही त्याची दखल घेतली नाही व त्यांच्या मागणीस अजूनही मान्यता दिली नाही. आज आपल्या या एस ए न्यूजच्या माध्यमातून मी नगर परिषद चांदूर रेल्वेला आवाहन करतो की उपोषणकर्त्यांच्या मागणीचा अगदी पॉझिटिव्ह विचार करून लवकरात लवकर त्यांच्या मागणीप्रमाणे त्यांना नियुक्तीच्या ऑर्डर देऊन त्यांचं उपोषण संपुष्टात आणावं.